तर बघा काय बातमी आहे. नवी शिक्षक अभियोग्यता चाचणी होईपर्यंत आताचे उमेदवार पात्र. दोन दिवसात निवड झालेल्या कागदपत्राची पडताळणी, उमेदवारांच्या कागदपत्राची होणार चौकशी. शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलवर राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत राज्यभरात सध्या अकरा हजार पंच्याऐंशी शिक्षकांची पदे भरण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीनशे सत्तर जागांची निवड झाली आहे. मात्र माजी सैनिक, अंशकालीन उमेदवार, खेळाडू उमेदवार या आरक्षण घटकातील उमेदवार नसल्याने पाच हजार सातशे सतरा पदे रिक्त आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे एक पदे रिक्त आहेत. नव्या शिक नव्याने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी सध्याच्या चाचणीतील उमेदवार पात्र असणार आहेत, असे शिक्षण विभागाने म्हटले आहे. शिक्षण विभागाने परिपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. या संदर्भात अभियोग्यताधारकांचे काही वेगळे आढळून आल्यास तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे त्यांना मेल करायचा आहे. मे या मेलवर अर्ज सादर करता येणार असल्याने शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. शिक्ष याचबरोबर सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने पेसा क्षेत्रातील रिक्त पदाची पदभरती पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवार निवड झाल्यानंतर नवीन पदं रुजू होत आहे. तसेच पेसा क्षेत्राबाबत न्यायालयाच्या निर्णयानंतर योग्य ती कारवाई होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.